निमगाव वाघा तालुका नगर येथील श्री नवनाथ पायी दिंडीचे ज्ञानोबा तुकोबांच्या जयघोषात आणि टाळ मृदुंगांच्या गजरात श्री क्षेत्र आळंदीकडे प्रस्थान झाले. गावात भक्तिमय वातावरणात वारकरी या पायी दिंडी सोहळ्यात सहभागी होऊन मार्गस्थ झाले. परमपूज्य हबप विठ्ठल बाबा देशमुख आणि हबप बाळकृष्ण महाराज भोंदे यांच्या आशीर्वादाने तर हबप विठ्ठल महाराज खळदकर यांच्या मार्गदर्शनाखाली या दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून दिंडीचे हे 11वे वर्ष आहे. या दिंडीत गावच्या पंचक्रोशीतील वारकरी सहभागी झाले आहेत. पहलवान स्वर्गीय किसनराव डोंगरे बहुउद्देशीय संस्था आणि श्री नवनाथ युवा मंडळाच्या वतीने दिंडीला शुभेच्छा देण्यात आल्या. डोंगरे संस्थेचे अध्यक्ष पहलवान नाना डोंगरे यांनी विणेकरी हबप भाऊसाहेब जाधव आणि हबप संदेश जाधव यांचा सत्कार केला. यावेळी श्री नवनाथ पायी दिंडी सोहळ्याचे अध्यक्ष हबप एकनाथ डोंगरे, सचिव लक्ष्मण चौरे, डॉक्टर विजय जाधव, बन्सी जाधव, हबप माऊली मोकाशे, हबप गोकुळ कदम, हबप गणेश मापारी, संजय कापसे, अजय ठाणके, सुमन फलके, सुभद्रा फलके आदी उपस्थित होते. या संदर्भात पहलवान स्वर्गीय किसनराव डोंगरे बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष पहलवान नाना डोंगरे यांनी अधिक माहिती दिली.
या ठिकाणी सालाबादप्रमाणे श्री क्षेत्र निमगाव वाघा ते श्री क्षेत्र आळंदी असा पायी दिंडी सोहळा आपल्या गावामधून या ठिकाणी गेले 10 वर्ष पूर्ण झाले आणि 11वं वर्ष या ठिकाणी सुरू झालेलं आहे. या ठिकाणी विनेकरी म्हणून या ठिकाणी भाऊसाहेब जाधव आणि आपले रामश्याम हे आपले पंढरपूर दिंडी असो, आळंदी दिंडी असो, या दिंडीचं या ठिकाणी विनेकरीचं काम करतात. यांचे वडील या ठिकाणी बाबुराव जाधव यांनी सुद्धा आपल्या दिंडीमध्ये विनेकरीचं काम केलेलं आहे आणि आता सुद्धा या ठिकाणी या कुटुंबाकडेच या विण्याचं नेतृत्व आज या ठिकाणी चालू आहे. आणि निमगाव वाघाचे सर्व भाविक भक्त आणि बाहेरून सुद्धा बरेचसे वारकरी मंडळ या ठिकाणी आपल्या भजनी मंडळ आपल्यामध्ये सहभागी आहे. मला सर्वांचे नाव नाही सांगता यायचे, परंतु सर्वजण हा माऊली महाराज मोकाशी आळंदी भजनी मंडळ आपल्या दिंडीमध्ये या ठिकाणी पूर्वीपासून या ठिकाणी सहभाग होतात आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपले जे काही श्री नवनाथ पायी दिंडी सोहळा आहे त्याचे एकनाथ डोंगरे अध्यक्ष, त्याचप्रमाणे आपले लक्ष्मण चौरे सचिव, भागचंद जाधव असतील आणि आपल्या दिंडीमध्ये जे जेवणाची व्यवस्था स्वयंपाकाचं काम करतात, कुठले पैसे न घेताना काम करतात, या ठिकाणी आपले बंशीभाऊ जाधव आहेत, त्याचप्रमाणे भाऊसाहेब जाधव आणि आपल्या गावचं या ठिकाणी भूषण माजी सरपंच डॉक्टर विजय जाधव, त्याचप्रमाणे भरत बोडके, ही सर्व चंद्र जाधव, नवनाथ हा सर्व नवनाथ भजनी मंडळ बापचंद जाधव असतील, ही सर्व मंडळी संदीप येणारे, त्याचप्रमाणे आपले काकडा म्हणणारे चौरे गुरुजी, ही सर्व मंडळी आपल्या दिंडीत सहभागी आहेत. महिला भगिनी आहेत तुळशी कलश करून, या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. दिंडीचं प्रस्थान या ठिकाणी आता लगेच झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद. दत्ता महाराज सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो.
रथाचे सारथी विजय.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.